सुटला चव्वेचाळीस या मैदानाचा सुटला. एकावन्न ते साठशे बैलगाडी मालक सज्ज राहायचं. चव्वेचाळीस पळतो, लक्ष द्या. सुंदर गाड्या धावताय, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. चव्वेचाळीस मध्ये रणसंग्राम चालू आहे. कसा दुर्ला उडतोय, दोघात लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली?
गड क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल. चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी स्वर्गीय नागेश ड्रायव्हर आरवी बबन शिंदे आरवी यांचं पब्लिक किंग भुजंगराव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या पंचेचाळीस लावून घ्या. आरवीकर आपल्या बैलांची नावं सांगून जा. भुजंगराव बरोबर कोण पळाले? गरुड आणि भुजंगरावची सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. घ्या पंचेचाळीस लावून घ्या. पंचेचाळीस मध्ये एकला सोनजाय वाघजाय प्रसन्न कुमारी वंशगाव सौरभ ड्रायव्हर प्रदीप शेळके होळीचं गाव ढवळ.